मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुरू असणाऱ्या एका मोठ्या जुगार अड्ड्यावरती बुधवारी छापा टाकून तब्बल 11,24,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमध्ये जुगार खेळणाऱ्या आणि खेळवणाऱ्या 14 आरोपींना ताब्यात घेण्यात आले, अशी माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. परंतु तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे नुसतेच नावाला उरले आहेत. त्यांनी गुन्ह्यांना पाठीशी घातलंय आणि हप्ते खाण्याचं काम सुरू केलंय. स्थानिक गुन्हे शाखेनं केलेल्या कारवाईमुळे आता तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांचं पितळ उघडं पडलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यामधील अवैध धंद्यांवरती कारवाई करण्याचे निर्देश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले होते आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांच्या नेतृत्वाखाली पथकं जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायावरती कारवाई करत आहेत. एलसीबीच्या या कारवाईमुळे स्थानिक पोलिसांचं पितळ उघडं पडलंय. स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस अंमलदार बिरप्पा सिद्धप्पा करमल तसेच बाळासाहेब ज्ञानदेव नागरगोजे, अशोक हिरामण लिपणे, आकाश राजेंद्र काळे आणि रमीज राजा रफिक आतार हे संगमनेर शहर परिसरात गस्त घालत असताना त्यांना तळेगाव ते नांदूर शिंगोटे रस्त्याच्या लगत एक बांधकाम सुरू असलेल्या घरामध्ये तिरट नावाचा जुगार खेळला जातोय अशी माहिती मिळाली. तात्काळ पथकानं घटनास्थळी जाऊन खातरजमा केली असता काही इसम पत्त्यांवरती पैसे लावून जुगार खेळत असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी छापा टाकून पहिल्या डावामधील अजीज अबू शेख, आकाश बाबासाहेब गडाख तसेच योगेश दत्तात्रय रहाटळ, भास्कर बाबूराव पगार, महेंद्र सुंदरलाल पाटणी, कैलास कारभारी मळे आणि नंदू म्हतू पिंगळे या 7 जणांना, तर दुसऱ्या डावामधील इरफान युनिस शेख, आसिफ कासम शेख, रवींद्र विठ्ठल जेजूरकर, एकनाथ रोहिदास जोरवेकर, विलास भास्कर जगताप, दशरथ बिरू कांदळकर आणि विजय रंभाजी ढवळे या 7 जणांना असे एकूण 14 आरोपींना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडनं जुगार खेळण्यासाठी लागणारं साहित्य, रोख रक्कम, 13 मोबाईल फोन आणि 9 मोटरसायकली असा एकूण 11,24,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार रमीज राजा रफिक अतार यांच्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, Parkinson's, AVN, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.